बघा मित्रांनो.
मित्रांनो बघा, केकच्या समोर अंधार सोडा, अंधार सोडा.
मित्रांनो, आम्ही जुन्या पद्धतीने Birthday साजरा करत आहोत.
म्हणजे कुठं माहिती आहे का, जवळजवळचे जे दे आपले राज्य आहेत जे आपण कवर नाही केले, जसं की केरला, कर्नाटका, परत अजून श्रीलंका. हा श्रीलंका हा देश आहे, पण श्रीलंका आपल्या भारताच्या जवळच आहे. आणि दुसरी गोष्ट थायलंड, परत अजून नेपाळला तर गेलो ना अजून, नेपाळ नेपाळला पण जायचं आहे, पण नेपाळ. तर कसे आहेत मित्रांनो सगळे? तर नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि काल बघा, काल मस्त कटिंग बिटिंग करून आलो मस्त. तर कालचा पोस्ट केला व्हिडिओ आत्ता जस्ट, तर पहा जाऊन आपल्या चॅनलला. आणि महत्त्वाचं म्हणजे आता इन्स्टाला स्टोरी पण ठेवलेली त्याची, तर जाऊन लगे लगेच वॉच करा. तर सकाळ सकाळीचा माहोल आहे, सगळं ऊन बिन पडलं आहे मस्त, वातावरण मस्त झालं आहे. काल पाऊस झाला आहे, आज काय होतं काय माहिती, आज येतो का काय पाऊस, तर बघूत काय होतं काय नाही आज. तर पूर्ण व्हिडिओ पाहा आणि सबस्क्राईब करीत जा, सबस्क्रायबर कमी तर व्हिडिओला व्ह्यूज येतात सगळ्यात, आणि तुम्ही सबस्क्राईब करीत नाही, फक्त पाहून जातात, चुकीचं आहे नाही का. <laughs> तर ठीक आहे, सबस्क्राईब करून टाका आणि लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करीत जा एक दिव्यांग व्यक्तीसाठी, अपंग व्यक्तीसाठी. हे बघू शकता मित्रांनो, पूर्ण हिरे हिरगार झालं आहे, कारण दोन तीन दिवस झाले सारखं पाऊस चालू आहे आणि पावसाची खरीच गरज आहे. तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर व्हिडिओ चालू करतोय, कारण कंटेनच करा नाही काही. हे बघा आमचा रोहन इथं बसल्या, रोहन आमच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय म्हणू शकतो तो
नमस्कार मित्रांनो, आत्ताच पोट भरून पाऊस झालाय आणि मित्रांनो पाऊस झालाय, सपोर्ट करा आपल्याला. हा म्हणजे Vaijinath badeला कळलं का? लाईक करा, सबस्क्राईब करा. मला म्हणता येत नाही मित्रांनो, पण तरी म्हणतोय.
म्हणता येत ना, वाटलं पाहिजे गोष्टी म्हणता येत नाही मला. तर बघा मित्रांनो, मागं बाहेर सगळं ऊनच ऊन पडलंय, एवढा भयानक पाऊस झाला काल, पंधरा काल झाला पाऊस, परत झाला पाऊस, दोन तीन दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे. पण भारी वाटतं ना पाऊस चालू.
पाऊस झाला, आम्ही गोरा पडलो आम्ही, म्हणजे मी गोरा पडलो, मी मी मी
कोण तू गोरा पडला काय? अवघड होईन तू गोरा पडले. पण मित्रांनो ऊन बघ कसलं पडलंय, बघ तिकडे जाऊन आभाळ पाहिलं कसं झालंय आता. हे आता मोकळं मोकळं झालं बा आभाळ पाऊस पडल्यामुळं, नाही ते आभाळची ना असं नव्हतं पहिलं, आभाळ नुसतं काळा काळा जरी होतं काल एक दोन दिवसापासून नाही का.
मित्रांनो दाना दाना पाऊस पडलाय, दाना दाना कसा दाना दाना.
ना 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 आम्ही घरात बसलो होतो, बाहेर पाऊस झाला माहित नाही झाला बा मला का नाही, असं काहीतरी झालं.
हा मित्रांनो केस किती वाढलेत.
मग कटिंग करावं लागत असती.
हे आपल्याला स्टाईल करायची बाई, पटायचं आपल्याला पोट. लय सोपं काम नाही, मला बघूनच पळून जात्यात पटायचं.
हे बघा मित्रांनो, <laughs> आता ऊन पडलंय बघा पाठीमागे इकडं, वातावरण लय बरं झालं बघू शकता. पाहिलं का सूर्यमावळा चाललाय, नेमकं पाऊस झालाय, नंतर ऊन पडले, त्याच्यामुळे भारी झालं वातावरण नाही का. तर अजून नसेल केलं सबस्क्राईब करून टाका लवकरात लवकर करा.
गावात
आपले ह्या या व्हिडिओला पन्नास शंभर शंभर सबस्क्रायबर वाढले पाहिजे या व्हिडिओला, नवीन नवीन शंभर सबस्क्रायबर झाले पाहिजे नाही का ह्या व्हिडिओला. कारण कालचा व्हिडिओ मी पोस्ट केला, कालच्या व्हिडिओला काय एवढ्या मानवा अशा सबस्क्रायबर नाही भेटले.
मित्रांनो सबस्क्राईब करीत जा ना मित्रांनो, कमून असं करता तुम्ही, आमचं कमून जीव खातात, करा सबस्क्राईब. हा
करा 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 सबस्क्राईब करा. खाली खाली सबस्क्राईब बटन नाही तेवढं सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो वातावरण बघा फक्त कसं झालं गावाकडचं, तुम्हाला बघून नक्कीच आनंद होईल, कारण झालं तसं. तो म्हणता खरंच खरंच हे गाव आहे का म्हणता बघा, पाहिलं का हो. त्याच्यामुळे सांगत असतो गावाकडे राहत जा. बघ काय कसं झालंय वातावरण बघा फक्त. माझ्या म्हणजे मला विश्वास बसा नाही, कारण पाऊस झालता आणि पाऊस झाल्यानंतर जे आहे ना डायरेक्टली असं वातावरण तयार झालं एकदम असं म्हणजे खतरनाक. बघा हो. पाहिलं का, इसको बोलते भाई गाव. मित्रांनो काही म्हणा बरं का, पण मी किती पण बाहेर जरी हिंडलो ना, किती पण मी आता काही कमीत कमी साडेसात हजार किलोमीटरचा प्रवास केला सायकलवरती, पण असल्या चांगल्या चांगल्या म्हणजे जिथं सगळ्याची जाण्याची इच्छा असते तिथं मी ऑलरेडी जाऊन आलो आहे. जे गाणे वाजायचे ते ऑलरेडी वाजलेले आहेत मी. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं असं की मी जिथं नाही तिथं गेलो, केदारनाथ, बद्रीनाथ, परत अजून बारा राज्य हिंडलो, सगळ्या गोष्टी केल्या. पण मला जे गावाकडचं जे वातावरण आहे ते गाव वातावरण मला कुठं सापडलंच नाही. आणि जे गावाकडं आनंद भेटतो ना राहण्यात, थांबण्यात, जे फिलिंग होती ना ती गावाकडची ती कुठंच भेटली नाही. तर म्हणजे महत्त्वाचं असं सांगायचं तुम्हाला की बा गावाकडे जे वातावरण असतं ते ते वातावरण कसं पण असं नका, पण ते गावाकडे जे आपली फिलिंग असते, आपले जे आपल्याला जी भावना असतात राहण्याच्या आणि आपल्याला जे मन प्रसन्न प्रसन्न वातावरण जे आपल्याला मनापासून वाटतं ते म्हणजे गाव, आपली जन्मभूमी. तर तिथं आल्यानंतर खूपच छान वाटतं. बघा मित्रांनो, माझ्या घराच्या पाठीमागं हा असा एक नजारा बघायला भेटेल तुम्हाला. आता समोर जे दिसतंय ते माझंच शेत आहे. हा जे लिंबाचं झाड दिसतंय ना हे माझं जे आमच्याच म्हणजे माझ्याच रानातलं आहे. पण सूर्य मावळताना हा काय होतंय, रोज रोज दोन तीन दिवस झाले पाऊस सारखा पडतोय आणि सारखा पाऊस पडत असल्यामुळे जे ना असं वातावरण दोन तीन दिवसानंतर बघायला भेटतंय. बघा सूर्य मावळत चाललाय आणि सूर्य ढगात असल्यामुळे ते पिवळं पिवळं जरीत एकदम मस्त झालंय. आणि आता माझ्या डोक्यामध्ये असा विचार होता की एक दोन दिवसापूर्वी विचार आला होता माझ्या डोक्यात, म्हणलं आपण गावाकडे जरी थांबलोत ना तर आपल्याला म्हणावं असा गावाकडे प्रतिसाद भेटत नाही आहे व्हिडिओ व्हिडिओला, कारण नवीन काहीतरी दाखवण्यासारखं नाही आहे. तर मी लवकरात लवकर जे ना आता नवीन एक प्लॅन करणार आहे लांब दूर जाण्याचा आणि नवीन काहीतरी दाखवण्याचा, कारण ह्या जन्मी जग नाही बघायचं तर कोणत्या जन्मी बघायचं आहे. आणि माझे विचार लय मोठे असतील मित्रांनो, तर आपल्याला असं खूप लांब जायचं आहे, असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी फिरायचं आहे. आणि लांब म्हणजे कुठं माहिती आहे का, जवळजवळचे जे दे आपले राज्य आहेत जे आपण कवर नाही केले, जसं की केरला, कर्नाटका, परत अजून श्रीलंका. हा श्रीलंका हा देश आहे, पण श्रीलंका आपल्या भारताच्या जवळच आहे. आणि दुसरी गोष्ट थायलंड, परत अजून नेपाळला तर गेलो ना अजून, नेपाळ नेपाळला पण जायचं आहे, पण नेपाळला परत बरेच जण गेलेले आहेत.
त्यामुळं आपण नेपाळ थोडंसं बाजूला ठेवतो आहे. कारण नेपाळला काय माहिती आहे का, बुद्ध बुद्ध बौद्ध समाज जास्त आहे आणि बौद्ध समाजामुळं जे आहे ना लोक जाते तिथं आणि तिथली सगळ्या जागा एक्सप्लोअर करतात. तर ऑलरेडी बऱ्याच चॅनलवरती ती जागा एक्सप्लोअर झाल्या आहेत ब नेपाळमधल्या आणि बौद्ध समाज एकदम एकदम मस्त लोक आहेत तिकडचे. तर ते ऑलरेडी बऱ्याच चॅनलवरती सांगितलेलं आहे बऱ्याच लोकांना नाही का. तर आपल्याला नवीन काहीतरी दाखवण्या दाखवण्याचा प्लॅन असतात माझे. तर मी असा विचार करतोय सध्या जे आहे ना कुठेतरी लांब जावं नाही का, असं अशा ठिकाणी जावं जे तुम्हाला आतापर्यंत कोणी यूट्यूबद्वारे दाखवलेलं नाही आहे. बरेच कमी लोक दाखवतात. तसं जर पाहिलं ना तर यूट्यूबद्वारे सगळंच काय सगळं काही बघायला भेटतं बघा. पण माझा असं प्लॅन आहे की अशा ठिकाणी जावं जसं की म्हणा नागालँड. नागालँडला सध्या ते सध्या थोडं वातावरण बरोबर नाही तिकडं, तर तिकडचं थोडंसं ते नाग नागालँडला आपल्याला जायचं काय अडचण नाही, बघू आपलं कसं वातावरण काय. पण दुसरी गोष्ट जी आहे ना, नागालँड जर क्रॉस केलं तर थायलंड येतं बरोबर. थायलंडला काय साठ दिवसासाठी विजा फ्रीमध्ये आहे, कारण सा आपल्याला थायलंडला विजा साठ दिवसासाठी फ्री आहे टुरिस्टसाठी जाण्यासाठी. मित्रांनो आता माझा एक राजस्थानचा मित्र आहे, जसं की आपण केदारनाथला मी ज्यावेळेस गेलतो तर त्यावेळेस केदारनाथला एक मला जोडीदार भेटला होता कैलास म्हणून नाही का. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये त्याचा थोडा तब्येत आहे त्याच्या मुलाची बघा तो, तर त्याचं माझं कालच बोलणं झालं आहे. तर तो काय म्हणाला माहिती आहे का, आपण कुठेतरी लांब जाऊ असं हिंडायला, म्हणजे जेणेकरून कंटेंट पण भेटेन आणि तुम्हाला पण नवीन नवीन व्हिडिओ भेटतील बघायला आणि काहीतरी नवीन बघू नाही का. तर मी म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही. आणि जायचं कशाने माहिती आहे का, मोटरसायकलनी. तर माझा एक नवीन प्लॅन आहे खूप लांब जाण्याचा. तर आम्ही गोवा, केरळा, कर्नाटका आणि नंतर खाली मग तिकडं आपलं श्रीलंका साईड नाही का, आणि तिथून तसंच वरती मग नागालँड साईडला आणि नागालँडवरून तसंच सरळ पुढं बाहेर झालं जाणं तर आपलं झालं जाणं तर थायलंडला नाही का. तर असं काहीतरी जाण्याचा प्लॅन आहे. तर मला एक कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की थायलंडला जाण्यासाठी जर बाईकने जाता जाता येतं का, जे ज्यांना ज्यांना माहिती त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि बाईकने जे आहे ना आपल्याला कुठपर्यंत फिरता येईल ते पण कमेंट करून नक्की सांगा, कारण जेवढं जास्त बाईकने फिरता येईल तेवढं आपण फिरणार आहेत. कारण हॅचिंग करून म्हणजे जे आहे ना मी लिफ्ट मागत मागत पण गेलो असतो, पण काय होतं एकटं जे आहे ना थोडं सध्या वातावरण बरोबर नाही आहे आणि एकट्याला जास्त धोका आहे नाही का, कुठं पण बाहेर एकट्याला राहणं सोपं नाही. कारण मला ज्यावेळेस मी साडेसात हजार किलोमीटरचा भारत यात्रेचा प्रवास करीत होतो त्यावेळेस मला अनुभव घडलेला आहे की एकट्याला काय परेशानी होती. तशी आपली माझं नशीब चांगलं, मला काही परेशानी एवढी काही आली नाही म्हणावं अशी, पण बरीच परेशानी येते नाही की एकटे येण्याला. आणि थायलंडला जाण्याचा प्लॅन आहे बाईकनी. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की बाईकनी जर आपल्याला इंडिया क्रॉस करायचा असेल नागालँड आणि थायलंडला जायचं असेल तर जाता येईल का, आणि काय काय डॉक्युमेंट्स लागतात आणि परमिट लागतं का, हे सगळ्या गोष्टी मला सांगा ज्यांना ज्यांना माहिती आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यासाठी शेअर करा, कारण हा व्हिडिओ जर तुम्ही जास्तीत जास्त शेअर केला तर आपल्याला पुढचे कामं लवकर होते. कारण मला पण त्या गोष्टीतून माहिती होऊन जाईल की बुवा पुढं काय लागतंय जाईन जाण्यासाठी बाईकनी. आणि दुसरी गोष्ट, असं काही कोणी संपर्कात असेल तुमच्या एखाद्या बजाज फायनान्स व आपलं बजाज शोरूमवालं ज्यांच्याकडे नवीन बाईक आहेत, आपण त्यांना स्पॉन्सरशिप देऊन हे करू शकतो. दोन मिनटं कॉल आला.
तर त्यांची आपण स्पॉन्सर करू शकतो, त्यांची बाईक घेऊ शकतो आपण आणि प्रमोशन मारून जे ना त्यांचं आपण स्पॉन्सरशिप करू शकतो, काय अडचण नाही. असं कोणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे सगळं तुम्हाला बोलायचं होतं आज, म्हणलं आज दोन तीन दिवसापासून माझ्या डोक्यात होतं, म्हणलं आज बोलूनच दाखवावं. तर ठीक आहे मित्रांनो, लवकर लवकर कुठेतरी लांब जाण्याचा एकदम मस्त जागेवरती दूर दूर जाण्याचा प्लॅन आहे. आणि बरेच मित्रांच्या आपल्या कमेंट पण येत होत्या की तुमचा जो साडेसात हजार किलोमीटर बाकीचा प्रवास राहिलेला आहे ते केव्हा कव्हर करणार आहेत, तर आपण तो असंच कव्हर करणार आहे. तर मी सायकल ठेवलेली सध्या रुद्रप्रयागमध्ये, तर रुद्रप्रयागमध्ये सायकल ठेवलेली एका माणसाकडे, मी दुपारीच फोन झाला माझा त्याचा, तर तो म्हणाला की सायकल तुझी सुरक्षित आहे, तू दहा वर्षांनी जरी तिथं आला तरी तुझी सायकल कुठे जाणार नाही, कारण ठेवलेली तशा जागेवरती आहे, काय अडचण नाही आहे. सायकल आपण आणणार आहे. तर ते सायकलीचा विषय थोडा लांब ठेवू, कारण सायकलने पूर्ण प्रवास करता येत नाही, कारण कमी वेळामध्ये जास्त प्रवास जर करायचा असेल तर तुम्हाला मोटरसायकलच पाहिजे नाही का. तर मी मोटरसायकलचा प्रवास खूप लू दूर जाण्याचा माझा प्लॅन आहे, भारतात नव्हे तर भारताव्यतिरिक्त दुसऱ्या देशात पण हिंडायचा प्लॅन आहे आपला, त्यासाठी आपल्याला मोटरसायकल गरजेची आहे. तर कोणी असेल संपर्कात तुमच्या स्पॉन्सरशिप करणारं, स्पॉन्सर करू आपण त्या मोटरसायकलचं आणि दूर दूर फिरू आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील म्हणजे नाही का. तर असं कोणी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा महत्त्वाचं म्हणजे नागालँडला जायचं कसं आणि नागालँडवरून क्रॉस करून थायलंडला कसं बाईकने कसं जायचं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा परत एकदा वातावरण अजून तसंच आहे, ते काय थोडा वेळ जातच नाही आहे, बघू शकता. तर मित्रांनो असं काहीतरी तुम्हाला मला थोडंसं सांगायचं होतं. हा व्हिडिओ थोडासा बडबडीचा झाला बरं का, पण महत्त्वाची बडबड होती का अशी फालतू बडबड नव्हती आपली, कारण बरेच आपले मित्र कंपनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत होते, मला म्हणत होते की तुमचा राहिलेला प्रवास तुम्ही कर कधी करणार आहे, नाही का राहिलेला प्रवास कधी करणार आहे. तर त्यांना सांगणं आहे माझं की आपण प्रवास करणार शंभर टक्के. हे पावसाळा लागलेला आहे, भरपूर सारा पाऊस येतोय सध्या. आता पावसामुळे मला कुठं जाता येणार खरं मेन म्हणजे पाऊस संपत चालला ना, जसं जसं पाऊस संपन ना तू म्हणत असता काय करतोय. हे चप्पल बघा, चप्पल सगळी वाढली, चिखलाने भरली, त्याला मी चिखल काढतोय आता तिचा, कारण पावसात तसं झाला. आता मी जस्ट हे बघू शकता दोन दोनच काढावं लागेल चप्पल मला डायरेक्ट, अशी काय निघणार नाही नाही का, सगळं घाण व्हायला लागलंय. आपल्या मित्रांच्या कमेंट येते बऱ्याच की तुम्ही कुठे जाणार आहेत का नाही हिंडायला, तर जाणार आहे फिरण्यासाठी, तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्यासाठी. फक्त सपोर्ट ठेवा, भरपूर सारा प्रति प्रति प्रतिसाद द्या. तुमचा जर सपोर्ट असेल तर मी कुठं पण जाईन नाही का. आणि मला काय नाही, एकटा जीव साधा शिव कुठं पण हिंडू शकतो मी, तुम्हाला काहीतरी एक्सप्लोअर करू शकतो नवीन नवीन ठिकाण, चांगले चांगले ठिकाण जे कोणी पाहिले नाही. आणि एवढी डेअरिंग आहे माझ्यात की मी कुठं पण जाऊ शकतो, कुठं हिंडू शकतो. कारण तुम्हाला माहिती आहे, मी साडेसात हजार किलोमीटर प्रवास करताना कोणी सोबत नव्हतं माझ्या, एकटाच सा सायकलीवरती जिथं पहिल पहिले आमचा अटक अटक झाला होता का तिथं सुद्धा जाऊन आलो मी त्या शेजारी. परत अजून म्हणजे अशा अशा ठिकाणी जाऊन आलो मी ह्या पुढच्या म्हणजे गेलेल्या चार पाच महिन्यापूर्वी. ते तुम्हाला तुम्ही माहिती आहे, तुम्हाला व्हिडिओ मागं तुम्ही भारत यात्रेच्या सायकलवरती होतो त्या टायमाला तुम्ही पाहिलेलं आहे सगळं नाही का. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहिलं मला, आपल्या वडिलाचा Birthday आज फादरचा, तर आम्ही आता थोड्या वेळाने बदरे Birthday साजरा करणार आहे गावठी पद्धतीने. हे बघू शकता अचानक ठरलं, आता वडील म्हणत होते नाही नाही करायचं नाही करायचं नाही, पण मी म्हणलं नाही करायचं ते.
तरी बघू शकता इथं टेबल आणि खुर्ची टाकलेली आहे. आता फुगे बिगे काय मोठ्या माणसाला ते फुगे बिगे चांगलं वाटत नाही बाई.
हां हां.
लहान लहान आल्याचं ठीक आहे समज, पण आपण एकदम साध्या पद्धतीने. बघा मित्रांनो, मस्तपैकी वडिलाला जे ना बैलाचं लय नाद आहे, तर दोन्ही दोन बैल लावले. बैल बैल पोळ्या
बैल राजा.
बळीराजा.
ओके.
त्यांना लहानपणापासून बैलाची आवड आहे, त्याच्यामुळं बैल सुद्धा मांडलेत आम्ही.
हा बघा,
नाद करायचं नाही या बैल सुद्धा मानले जाणे.
नाद करते काय, यायलाच लागतंय बैल बघायला.
तो याच्यात मला दिसत काय बाहेर?
बैल काळा आहे पण काळा चष्मा आहे.
आहे तो याच्यात काय दिसतं बाहेर?
मला सर दिसतंय. हा हा.
मला मला काही दिसत नाही, धूळ लागली सगळी.
याला काही दिसत नाही. तर वडिलाचा Birthday आज बघू शकता. वाढदिवस हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद म्हणा ना.
Thank you म्हणा,
धन्यवाद.
सगळ्या सगळ्या मित्र पण मित्रमंडळीला धन्यवाद असं म्हणा.
thank you म्हणा, thank you.
मित्रमंडळाला सगळे धन्यवाद.
हा.
ओके. आता बरेच जण विचार करीत असतील मागं डेकोरेशन नाही काही नाही. आता डेकोरेशनचं काय झालंय, अं, आता लहान लेकराचं ठीक आहे फुगे फिगे लावायला, पण मोठ्या समजदार लोकांना काय लावा असं काही नाही. तर त्यासाठी आपण एकदम गावठ्या पद्धतीने मस्तपैकी करणार आहेत. तर राहा व्हिडिओमध्ये.
फोटो काढायला पाहिजे
तर सध्याच काहीतरी म्हणत होता, काय म्हणत होता?
मित्रांनो, आम्ही जुन्या पद्धतीने Birthday साजरा करत आहोत. शेवट पोत व्हिडिओमध्ये राहा प्लीज.
आणि ते गॉगल काढा. हा हा.
तर जुन्या पद्धतीने का म्हणतोय ते माहिती आहे का? हे बघू शकता इथं आम्ही शिया शिरा मा वडिलाला जे आहे ना, तर वडिलाला म्हणजे बैलाची लय आवड आहे ना, बैल पोळ्याला त्याला सगळ्या गोष्टी, तर त्यासाठी आम्ही पुढे दोन बैल ठेवले आहेत.
हां, बैल राजा ते पाचवीला अस असल्यापासून आहे का त्यांना बैलाची आवड आहे, त्याच्यामुळे आम्ही बैल पुढे ठेवलेले.
अरे वा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
असं भरायचं आणि इकडून तो हात दिसला पाहिजे, दिसलं असं.
आज तशी खराब Birthday बॉय.
हा, नाद करते का, यायलाच लागतंय बघायला Birthday.
हा अरे बोल, काय म्हणतो?
अरे
हे दीड इकडे दीड दात बघा.
मित्रांनो, आम्ही इथं Birthday साजरा करीत आहे, तर ते मी केक खायला आहे फक्त.
केक कसा आहे, काय केक सांग ना, समजून सांग ना सगळ्याला, केक का कसा आहे म्हणा.
दीड दात.
एक नंबर केक आहे म्हणा.
मित्रांनो, मला वाटलं केक आणला असेल, त्यासाठी मी इच्छेने खायला आलो आणि इथे इत
आणि पण एवढा भारी केक, अरे शिऱ्याचा केक आहे ते काय आईस्क्रीम
मला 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 वाटलं हॉटेलवरून केक आणलाय, माझा तर पोपटच झाला.
म्हणजे तुला ते केक आवडते का? अरे हे गावठी केक आहेत, एकदम मस्त केक असतात.
एक एक
तर त्याचं म्हणणं असं आहे मित्रांनो.
मित्रांनो, मा मी हे केक खाऊन मला का आलं हॉटेलपेक्षा केकच्या भारी ह्योच केक आहे.
हा. बघा मित्रांनो,
मित्रांनो बघा केकच्या समोर अंधार सोड, अंधार सोड. केकच्या समोर आम्ही काय लावलंय बघा, रेवड्या.
एक रेवडी दे.
तर हे केकच्या केकपेक्षा अति सुंदर त्याला झालेलं आहे बघा, रेवड्या त्याच्यामध्ये ठेवल्या आता
बस ते नाही.
एकदम गावठी पद्धतीने केक, कारण जुना काळ संपत आलेला आहे, आम्हाला जुना काळ संपवायचा नाही.
आम्हाला ती Birthday to you, happy birthday to you,
हॅपी Birthday कापा, happy birth कापा ना केक कापा.
happy
happy birthday मामा,
Dear मामा,
मामा,
Happy birthday to you मामा.
अरे वा,
चला.
वा वा वा, बरं झालं, मस्त झालं काम. अरे मस्त फोकस करा, कॅमेरा फोकस ऑन मी.
बघा.
हा काय ओके, चला की प्रत्येकाचं एक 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 जणांनी घ्यायचं. जबरदस्त.
जाय सतीश जाय.
किती जाय.
उली चार बरं का. हे
आम्हाला तुम्ही आता उभं राहा ना, आता बसलं.
अरे गोबा.
उभा राहा, उभा राहा तुम्ही.
नाही नाही नाही, बस बस बसावं लागत असतं आजचे
नाही नाही थांबा.
एवढं मोठं नका.
दिवस. ओके
केक तोंडाला नाही लावला पण.
जा
चला हे हे मोबाईल.
जाय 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 दाखवा.
त्याचा ते
अरे उली उली चालू बरं का. मग पोट भरून एवढे.
घ्या खाऊन तुमच्यासाठी आज.
उली उली चालत असतो.
ओके हरी वडे हा
काय
हरे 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 हरे
त्याचा त्याचा मोबाईल दे.
इकडे बॅटरी त्यांची.
हरे जाय हरे जाय.
थोडं गेले. ठीक आहे ना. अरे एवढं नको देऊ, एवढं नको देऊ. अरे एवढं तुम्हाला एवढं नको ना.
हा ते तसं
काय
फुगले पाहिजे.
ओके, तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आमचा Birthday साजरा पडल्या साजरा झालेला आहे, पूर्ण झालेला आहे, पार पडलेला आहे.
अरे
आणि आता आम्ही घेतो, आम्ही मस्त खातो, पार्टी बिर्टी करतो थोडीफार.
पार्टी करतो मित्रांनो स्पेशल. या तुम्ही पण पार्टी करायला मस्तपैकी.
तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यावर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
ए या पोरं.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
या का.
धन्यवाद.